गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. तर सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि आजचा प्लॅन आहे राजगडचा. तर चला पटकन आवरूयात आणि निघूया राजगड ट्रेकला. सगळं आवरून झालेलं आहे. आपल्याला लवकरात लवकर राजगड ट्रेकला निघायचं आहे, कॉज ऊन पडल्यानंतर ट्रेक करणं मुश्किल होईल. त्यामुळं आपल्याला तिथे लवकरात लवकर पोचणं गरजेचं आहे. त्यामुळं 4:30 वाजलेले आहेत, तरी निघू लवकरात लवकर. चलो. 4 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि आता आपण एकेकाला पिकअप करणार आहोत. सगळ्यांना पिक करून आपल्याला वाकडला सगळ्यांना 2 गाड्या आहेत ॲक्च्युली. वाकडला तिथं आपण भेटणार आहोत आणि तिथून आपण राजगड ट्रेकसाठी निघणार आहोत. जेवढ्या शक्य होईल तेवढ्या आपल्याला लवकर निघायचं आहे, त्यामुळे चला पटकन निघूया. तर फायनली वाकडला पोचलेलो आहेत आणि सगळं मित्रमंडळी गोळा झालेली आहे. अजून एक गाडी येते आपली. हे 2 पार्सल आपले त्या गाडीमध्ये टाकायचे आहेत आणि आपल्याला लवकरात लवकर इथून निघायचं आहे, म्हणजे आपण पोचूयात लवकर आणि राजगड ट्रेकला लवकर सुरुवात करू. तर चलो इथून लेट राजगडलाच भेटू आता. अशा तऱ्हेने फायनली गाडी आलेली आहे. या गाड्या 3 लागलेल्या आहेत. चला चला लवकर चला, लय उशीर केला, 15 मिनिटं झालं थांबलोय आम्ही, लय उशीर केला.
काही पण सांगताय, लाईव्ह लोकेशन बंद करून टाक.
हा मग 15 मिनिटं झाली. चला रे निघा आता. आता डायरेक्ट पायथ्याला. ए चले, काय आमच्या गाडीच्या मागे येत आहे का तुम्ही? आता पुढं मॅप लावलाय काय? ठीक आहे चलो. फायनली 7:15 वाजलेले आहेत आणि सगळेजण राजगड बेस कॅम्पला खाली पोचलेलो आहोत. आता इथून 7:15 वाजता ट्रेक आपण सुरू करत आहोत. आणि
आम्हाला मी राहिलो.
धडाडीचा कार्यकर्ता आपला राहिलेला आहे. 7:15 वाजता आपण ट्रेक सुरू करतोय आणि आता वर बघू किती वेळात पोचतोय. एक 3 तासाचा ट्रेक असेल साधारणतः. बघू आपण वरतू गेल्यानंतर भेटू. चला. उंची 1363 मीटर. गडाचे पावित्र्य राखा.
चलो चलो चलो. 50 मीटर पण झालं नाही आणि थांबूया का पहिला शब्द. चला चला चला. ओ, 15 मिनिटाचा ब्रेक. 15 मिनिटानंतर ब्रेक घेतलेला आहे आणि आम्ही वरती दोघं आलेलो आहे. हा मागे राजगड दिसत आहे. हो, 30%च कवर झाले आत्ताशी, आहे ना? अजून ती 70% जवळपास बाकी आहे. फायनली गडाचा पहिला दरवाजा आलेला आहे, तरी अजून इथपर्यंत जायचं बाकी आहे. ही आपली मित्रमंडळी. फायनली एवढीच मंडळी इथपर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेलो आहे. अजून बाकीची मंडळी खाली निम्म्या रस्त्यात आहे, कुठे माहिती नाही. थोडंसं वेट करू आणि नंतर पुढचा ट्रेक सुरू करू. अजून थोडासाच ट्रेक बाकी आहे. फायनली किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे आणि पाठीमागे सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. वर आल्याबरोबर हे पहिलं पाण्याचं टाकं दिसलेलं आहे. समोर दारुगोळा कोठार दिसतंय. राजवाड्यांचे अवशेष वगैरे दिसत आहेत. हे समोरचं दिसतंय, हे दारुगोळा कोठार दिसतंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. फायनली 9:30 वाजलेले आहेत आणि सगळेजण वरती पोहोचलेलो आहेत. एकही जण कोणी खाली थांबलेलं नाही. सगळे 9:30 वाजेपर्यंत वरती पोहोचलेले आहेत. सगळ्यांचं अभिनंदन.
शेवटचा मेंबर, शेवटचा मेंबर सगळ्यात आधी आला, लेट आलाय.
हा सदरेचा समोर बरोबर एक्झॅक्ट इकडे आहे या साईडला गुंजवणे दरवाजा. हा समोर दिसतोय तो आहे गुंजवणे दरवाजा. सदरेच्या बरोबर डाव्या बाजूला इकडे आहे चोर दरवाजा आणि मंदिर, पद्मावती मंदिर. हे समोर हे दिसत आहेत हे सगळे राजवाड्यांचे अवशेष आहेत. सध्या फक्त चौतरे आहे तिथे. मेन किल्ला आहे तो वरती आहे, हा दिसतोय ना समोर, तिथं वरती राजमहल वगैरे आहे, राणीवासा आहे. आपण त्या बुरुजावरती जाऊन सगळं सगळं क्लिअर बघू शकतो तिथे वरती. हा समोरचा आहे दारुगोळा. इथून खाली उतरल्यानंतर आपल्याला दिसते ही सईबाईंची समाधी आणि पद्मावती मातेचं मंदिर. हे खाली इथून खाली उतरल्यानंतर आपल्याला दिसेल. हे आहे महादेवाचं मंदिर, म्हणजे काय म्हणतो आपण, कुवा म्हणतो ना. मंदिराच्या शेजारीच आहे हे पाण्याचं छोटंसं टाकं. हे शुद्ध पाणी आहे, इथे अजूनही पाणी पितात लोक. इथून पाण्याचा टाका आहे. या पाण्याच्या टाक्याच्या समोरून बरोबर चोर दरवाजा आहे आणि चोर दरवाजाच्या बरोबर वरती आलं की थोडंसं इथं सईबाईंची समाधी आहे. सईबाईंच्या समाधीच्या समोर बरोबर एक्झॅक्ट हे पद्मावती मातेचं मंदिर आहे. चोर दरवाजा आणि हे आहे चोर दरवाजाची वाट. इथून खालून हा आहे चोर दरवाजाचा मार्ग. आपण जस्ट चोर दरवाजाच्या गेटपर्यंत जाऊन माघारी फिरू. ही आहे चोर दरवाजाची वाट. हा आहे चोर दरवाजा. हा आहे चोर दरवाजा.
अहो, हे तर लय चौकड आहे हो.
मग हे आहे चोर दरवाजातून वरती आल्यावरती पहिलं पाण्याचं टाकं. आपण आता चोर दरवाजातून हळूहळू वरच्या दिशेला, बाले किल्ल्याच्या दिशेला निघालेलो आहोत.
हा समोर दिसतोय तो आहे हा बालेकिल्ला. आता आपलं नेक्स्ट डेस्टिनेशन असेल बालेकिल्ला. त्याआधी आपण इथे थोडाफार नाश्ता करून घेऊ आणि नंतर बालेकिल्ल्यावरती जाऊ. 10 वाजले आहेत. 10 वाजता नाश्त्याची वेळ झालेली आहे. राजगडावरचा एक नाश्त्याचा क्षण, घरून आणलेली शिदोरी. सकाळी आलो पाली गावामध्ये. पाली गावामध्ये आपण गाड्या लावल्या. पाली दरवाजा मार्गे आपण वरती आलो. पाली दरवाजातून वरती आल्यानंतर पहिला आपल्याला पाली दरवाजा लागला. पाली दरवाजातून समोर वरती गाड्यानंतर आल्यावरती आपल्याला इथं सदरचं ठिकाण लागलं. तिथं सगळ्यांनी आपण आता फोटो वगैरे काढले. ते आहे सदरेचं ठिकाण. सदरेच्या ठिकाणानंतर हे जे आहे हे दारुगोळा कोठार आहे. दारुगोळाच्या कोठाराच्या बरोबर मागच्या साईडला राजवाड्यांचे अवशेष, म्हणजे जे आपली मंडळी असायची सदरेत बसणारी वगैरे, त्यांना राहण्यासाठीची जी सोय असायची ती सगळी मंडळी तिथे राहायची. सदरेच्या खाली गेल्यानंतर खालच्या बाजूला आहे पद्मावती देवीचं मंदिर आणि मंदिराच्या बाजूला एक टाका आहे. टाक्याच्या बरोबर वरच्या बाजूला एक सईबाईंची समाधी सुद्धा आहे आणि त्याच्या बरोबर खालच्या साईडला चोर दरवाजा आहे, जो आपण परवाच्या दिवशी त्या दरवाजाने यायचा असा विचार करत होतो. तो सगळ्यात खडतर भाग आहे तिकडून येण्याचा. आणि तसा तो एक मार्ग झाल्यानंतर दुसरा मार्ग आहे हा गुंजावणे दरवाजा. हा गुंजावणे गावातून सरळ वरती येतो. सगळ्यात पुरातन रस्ता म्हणून ओळखला जातो. सध्या त्या मार्गाने कोण वर यायचा प्रयत्न करत नाही किंवा येत नाही. सध्या आपण पाली दरवाजा आलो आणि दुसरा एक दरवाजा आहे मागच्या साईडला Sanjivani Machi थ्रू जो ट्रेक करतात राजगड तोरणा, ते सगळेजण त्या दरवाजानं ट्रेक करतात. संजीवनी बुरुजावरून उतरून तोरण्याच्या दिशेला जातात. आणि हा जो वरचा भाग दिसतोय हा आहे बालेकिल्ला. या बालेकिल्ल्यावरती म्हणजे शिवाजी महाराजांचा वाडा आहे आणि राण्यांचा राणीवसा आहे आणि वरती पाण्याची टाकी वगैरे आहे. तर आता आपण सगळेजण बालेकिल्ल्यावरती जाऊ, तिथं जाऊन माहिती घेऊ तिथली. बालेकिल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावरती आपण पोहोचलोय. बालेकिल्ल्याच्या एक्झॅक्ट लेफ्ट साईडला आहे ती Suvela Machi आणि राईट साईडला आहे ती Sanjivani Machi. तर आत्ता आपण पहिले बालेकिल्ल्यावरती जाणार आहे. बालेकिल्ला आपल्याला इथून दिसतोय बॅक साईडला वरती.
Dancing through the wild wind, Hair flying, eyes closed tight. Feel the freedom in the night. Chasing dreams, taking flight. Skipping stones on the lake. Ripples echo endless days. Whispers in the twilight haze.
हा, या वरती.
राग नको आणू, चल.
बॅकने आवाज नाही मारत मी, टेन्शन
मी तुला नाही तर म्हटलं ना.
फायनली महादरवाजा जिथे पोचलेलो आहे. आहे महादरवाजा. पूर्ण गँग. शशी साहेब, चला लवकर. CNG भुरभुर करत वर आली.
हजारापैकी 100 केस गेलेली आहेत माझी.
हा बघा, ही सुवेळा माचीचा रस्ता आहे हा. ही सुवेळा माची दिसली का ती? तो झेंडा दिसतोय का? छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. दिसते ती सुवेळा माची.
हा बालेकिल्ला बघून झालेला आहे. आता आपण निघालो आहोत संजीवनी माचीच्या दिशेने. चलो, संजीवनी माचीच्या दिशेने जायसाठी आपल्याला खाली उतरून पुन्हा सदरेच्या बाजूने संजीवनी माचीच्या दिशेला जायचं आहे. सुवेळा माची आणि संजीवनी माची.
संजीवनी माची जायचे ना इथून रस्ता आहे का?
अशा तऱ्हेने आपण बालेकिल्ला उतरलेलो आहोत. उतरलेलो आहे. बालेकिल्ल्यावरून उतरून आपण सुवेळा माचीच्या दिशेने निघालेलो आहोत. तर आता असं ठरलेलं आहे की सुवेळा माची बघून पुन्हा संजीवनी माचीच्या दिशेने जायचं आहे आणि पुन्हा पाली दरवाजा मार्गे रिटर्न परतीचा प्रवास करायचा आहे. तरी बघू कसं होतंय आणि कुठपर्यंत जातं. अशा प्रकारे सुवेळा माचीच्या एंडपर्यंत पोहोचलेलो आहे.
पोहोचलेलो आहे. अजून संजीवनी माचीसाठी कंटिन्यू.
संजीवनी माची. आता इथून पुढे आपल्याला संजीवनी माचीच्या दिशेने जायचं आहे. तर लवकरात लवकर आपण इथून संजीवनी माचीच्या दिशेने जाऊया. साईडचा बालेकिल्ला आणि राजगड. हा सुवेळा माचीच्या खालचा आहे टेहळणी बुरुज. आपण टेहळणी बुरुजाच्या दिशेने जाऊया. आपण बालेकिल्ला उतरून या मार्गाने आलो आणि इकडे सुवेळा माचीकडे गेलो. आता आपण संजीवनी माचीकडे जायचं आहे, त्यामुळे आपण या मार्गाने आपण संजीवनी माचीच्या दिशेने निघालो.
हा समोरचा बाले किल्ला, हा समोरचा टेहळणी बुरुज आणि ही समोरची आहे Sanjivani Machi. फायनली संजीवनी माचीच्या शेवटच्या टोकापर्यंत आपण पोचलेलो आहे. हा जो भगवा फडकतोय हा संजीवनी माचीचा आहे आणि हा बॅक साईडला दिसतोय तो बाले किल्ला आहे. पण तिथून आणि इकडं संजीवनी माची, Suvela Machi, Suvela माचीवरून डिरेक्टली संजीवनी माचीपर्यंत आलेलो आहे. हा समोर दिसतोय तो हा तोरणा किल्ला आहे. इथून सगळे हा समोर पायवाट दिसते, या पायवाटेमार्गे सगळे राजगड टू तोरणा हा बरेच जण ट्रेक करतात. तोरण्याला जाण्याचा मार्ग
इकडे ते खाली जाते.
तोरण्याचाच आहे, इथं दरवाजा पण आहे. फायनली आम्ही 5 जण इथपर्यंत आलो होतो माझे 6 जण आलेले आहेत.
आणि मागचे 7 जण आलेले
झोपू द्या. कुठनं आला जाऊन, कुठून माघारी आला?
नाही, तिथूनच
आम्ही जिथनं आलो तिथनं झाला ना.
खाल्या आणि त्या माणसाने आम्हाला चावी दिली, तुम्ही जावा.
हो का?
करू शकता.
होय का? काकडीवाल्या माणसाने मोटिवेशन दिलं का म्हणजे तुम्हाला? काय आला तुम्ही, कसं काय आला? हा
काकडी खाल्ली मस्त.
हा
एनर्जी म्हणलं चला, तो म्हणला काय नाही नाही नाही
काकडीवाला मोटिवेशन दिलं जा म्हणलं काय शॉर्ट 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 वाट आहे म्हणलं जा.
जवळ आहे.
काकडीवाल्यानं मोटिवेशन दिलं आणि तुम्ही आला. काय अंडी बाय,
नाही, आता काय बोलायचं नाही.
कुछ बोलने का ही नहीं, नो कमेंट.
खरं काय असेल
शब्द संपले नाही. बाटली उचल,
बाटली उचलून बॅगेत टाक.
आता तुम्ही म्हटले ना अजून एखादा किल्ला करायचा.
तोरणा करू ना मग.
अशा तऱ्हेने 5 वाजता आपला ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि आता गाडीमध्ये आपण सगळे बसून परतीच्याच प्रवासाला सुरुवात करू. एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू. चलो, तोपर्यंत good night, bye bye, take care.
Happy journey.
Happy journey.
Ride the wild wind with me. Feel alive and break free.